आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. Rash driving प्रकरणात गाडी कुठून कुठे वळण घेते? लोकसभेच्या निवडणुका आपल्या राज्यात संपल्या, पण शिमगा झाला तरी कवित्व उरतं या म्हणीप्रमाणे राजकारणाची नशा काही उतरलेली नाही. सार्वजनिक जीवनात काही घडलं तरी त्याचं राजकारण होतंच, हा आता ट्रेंड झालाय. पुण्यातलं एका श्रीमंत बापाचं अल्पवयीन पोरगं महागडी car घेऊन रस्त्यावर दोन निष्पाप जीवांना उडवतं. ही घटना तशी वेगळी आहे, राजकारणाचा विषयच नाही. पण वाहतुकीच्या नियमपालनापासून ते श्रीमंतांची लाडावलेली पोरं अशा मुद्द्यांवर चर्चा झाली तर आपण समजू शकतो. पण ही रॅश ड्रायव्हिंगच्या विषयाची गाडी किती रस्ते बदलत, किती वळणांनी, किती ठिकाणापर्यंत पोहोचली हे पाहून डोकं चक्रावलं आणि मग लक्षात आलं, हे तर रॅश ड्रायव्हिंगचं politics. नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi Today YouTube channel. मद्यधुंद पोरानं त्या रात्री दोन जीवांचा बळी घेतला आणि मग त्या उत्तर रात्री फिर्याद दाखल झाल्यापासून या प्रकरणाची गाडी अशी भरकटली की काही विचारूच नका. एकतर त्या पोराचा जामीन तो अल्पवयीन असल्यामुळे लवकर झाला, पण त्याचे वडील अल्पवयीन पोराला गाडी दिल्यामुळे अडकले. त्या प्रकरणाची एवढी चर्चा झाली की त्या पोराचे वडील तसेच त्याने जिथे दारू पिली त्या बारचा मालक, व्यवस्थापक आणि वेटरसुद्धा अडकले. ते पोरगं लवकर बाहेर आलं. त्यामुळे या विषयाबाबत संवेदनशील झालेल्या गृहमंत्र्यांचं पित्त खवळलं. त्यांनी आयुक्तालयात बैठक घेतली आणि मग पुन्हा तपासचक्र फिरायला लागलं. मग केवळ 304 अ वर कलमं थांबली नाहीत, तर या प्रकरणात झालेल्या वेगवेगळ्या गुन्ह्यांवर नव्याने कलमं लावली गेली. पोराची बालसुधारगृहात रवानगी झाली. दरम्यान एका सामाजिक कार्यकर्त्याने एक आमदार त्या पोराला वाचवण्यासाठी पहाटे पोलीस ठाण्यात पळत आले आणि त्या पोराला बिर्याणी, पिझ्झा, बर्गर खाऊ घालून निघून गेले असा आरोप केला. त्या आमदाराने सारवासारवी केली नाही तोपर्यंत दुसरे आमदार उठले. त्यांनी नुकतीच खासदारकी लढवली असल्यामुळे हा प्रश्न उचलला आणि पोलीस ठाण्याजवळ धरणे धरले. त्यांनी श्रीमंत बापाच्या लाडावलेल्या पोराला वाचवण्यासाठी पोलीस पैसे घेऊन शांत बसलेत असा आरोप केला. त्यानंतर दोन पोलीस निलंबित झाले. त्यानंतर त्या पोराचे वडील आणि आजोबा यांचे अंडरवर्ल्डमधल्या एका गुंडांशी संबंध असल्याची चर्चा घडली. दरम्यान विदर्भातल्या एका आमदारांनी या प्रश्नात उडी घेतली आणि घरात हरामचा पैसा जास्त झाला की मस्ती येते असं वक्तव्य केलं. एका आमदारांनी तर या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून थेट गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली. त्यातच एका ताईंनी आपले पालकमंत्री दादा कुठे गेले, ते का गप्प आहेत अशी विचारणा केली. नेहमीप्रमाणे दादा भडकले. त्यांनी माझं या प्रकरणावर लक्ष आहे, सगळ्यांसाठी सारखा कायदा, कोणत्याही श्रीमंत बापाच्या पोराला दोषी असेल तर पाठीशी घातलं जाणार नाही असं कडक फरमान सोडलं.
आता हे प्रकरण आणखी कोणतं वळण घेत रुळावरून कसं घसरेल याचा नेम नाही. असा विचार मनात येत नाही तोपर्यंतच त्या गाडीत त्या पोराकडं गाडीचं सुकाणू नव्हतं, तर गाडी ड्रायव्हर चालवत होता असं दाखवण्याचा प्रयत्न झाला आणि त्या पोराच्या आजोबाने चक्क त्या ड्रायव्हरलाच डांबून ठेवलं आणि साम दाम दंड भेद वापरून तूच गाडी चालवत होतास असं कबूल करण्यासाठी धमकावलं. म्हणजे चोर ते चोर, वर शिरजोर झालं. ही बाब पोलिसांना कळाली आणि 77 वर्षांचे आजोबा पण अपहरण प्रकरणी तुरुंगात गेले आणि एका ऐतिहासिक गुन्ह्याची नोंद झाली. एकाच वेळी तीन पिढ्यांचे प्रतिनिधी बिनभाड्याच्या खोलीत गेले. बरं, एवढ्यावर थांबतंय तर ते धनदांडग्यांचं रॅश ड्रायव्हिंग प्रकरण असं त्याला कसं म्हणायचं? पोराला वाचवण्यासाठी बापानं आणखीन एक गुन्हा केला. आपलं कार्ट मद्य पिलेलं नव्हतं असं दाखवण्यासाठी त्याच्या रक्ताचे नमुने कसे बदलता येतील यासाठी जंगजंग पछाडलं. ससून हॉस्पिटलच्या डॉक्टरला त्या धनदांडग्या पिताश्रींनी तब्बल 14 वेळा फोन केले आणि रक्ताचे नमुने बदलण्यासाठी लाच देऊ केली. झालं, हे पण पोलिसांना कळालं. आता ते दोन डॉक्टरसुद्धा पोलिसांच्या ताब्यात आहेत. 17 वर्षाच्या त्या पोरट्याला आई वडिलांनी ताब्यात ठेवलं असतं तर बरं झालं असतं. आता पुढचं ऐका. काँग्रेसच्या एका जबाबदार पदाधिकाऱ्याने त्या गाडीत त्या पोराबरोबर एक आमदार पुत्र होते आणि ते घटना घडल्यावर पसार झाले असं म्हणाले. रॅश ड्रायव्हिंगची गाडी कशी या वळणावरून त्या वळणावर चालली आहे बघा. तर हे होतं रॅश ड्रायव्हिंगचं politics.